चौधरी, नारायण बिडवे, सुनील आदोडे, मनोज बागुल, सुरेश तुपे या सर्वांना विनंती करण्यात येते की आपण प्रवेश करावा. त्यानंतर जयश्रीताई बोरनारे यांनाही विनंती करतो की आपण चित्राताईच्या हस्ते आपला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेणार आहे.
चला लवकर,
ताईला विनंती करतो की जयश्रीताई यांना आपल्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्यात यावा.
प्रवेश झाला, त्यांना विनंती करतो की
चला लवकर, स्टेजवर गर्दी खूप झाली आहे, जरा गर्दी कमी करा.
आपण स्टेजच्या खाली जावं. ताईंना विनंती करतो जय
चला लवकर पटपट.
ताई बोरनारे यांचा प्रवेश चित्राताईच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे. ताई धन्यवाद.
जयश्रीताई बोरनारे यांचा प्रवेश चित्राताईच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे.
बोलो भारत माता की.
ताई धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा की
यानंतर आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष आदरणीय संजयजी खंबायते साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती
आदरणीय संजय
संभाजी महाराज.
सर्वांनी वरती हात करून घोषणा द्यायचा आहे.
बोलो भारत माता की.
वंदे धन्यवाद.
बोलो भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की वंदे.
पार्टी आणि राष्ट्रवादी धन्यवाद. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आपल्या सर्वांचे लाडके लोकनियुक्त नगराध्यक्ष सन्माननीय दिनेश भाऊ परदेशी यांच्या प्रचारात आज आपल्या वैजापूर नगरीमध्ये प्रामुख्याने ज्यांचं आगमन झालं आहे, अशा आपल्या महाराष्ट्राच्या रणरागिणी आणि महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, आपल्या सर्व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ यांच्या लाडक्या भगिनी आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश अध्यक्षा आमदार सन्माननीय चित्राताईजी वाघ, आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते, पूर्व केंद्रीय अर्थराज्यमंत्री आणि खासदार आदरणीय डॉक्टर भागवत कराड साहेब, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, आपले सर्वांचे लाडके वैजापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि वैजापूर बँकेचे संस्थापक डॉक्टर बाळासाहेबजी संचेती, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे सरचिटणीस आणि छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर बापूजी घडामोडे, आपल्यासोबत राष्ट्रवादीची ज्यांनी ताकद उभी केली आपले वैजापूर नगरीचे नेते अखिल सेठ मनसुरे.
ताई, खऱ्या अर्थाने ही निवडणूक जनतेची आहे. एका बाजूने दिनेश भाऊ परदेशी आहे आणि सर्वसामान्य जनता आहे आणि एका बाजूने सर्व आजी माजी आमदार आहेत. त्यांनी खूप खेळी खेळून बघितलं, शेवटी त्यांचं कुठे जमत नाही. तर आता राजकोंडीवर आले आणि राजकोंडीवर आल्यानंतर आता धमक्या देण्याचं काम करताय. माननीय देवेंद्रजींनी सांगितलं, आपले लोक कसे होते, आपण जास्त टीका करायची नाही आहे, त्याचे भान ठेवून, परंतु त्यांना आम्ही सांगू इच्छितो, आम्ही सुद्धा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते आहे आणि ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते पेटतात आणि ज्यावेळेस जनता पेटती तर त्यावेळी महाराष्ट्रामध्ये काय स्थिती राहतं हे सर्वांना माहिती आहे. म्हणून तुमच्या अशा सगळ्या खोट्या धमक्यांना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कधीच घाबरत नाही आणि जनता तुम्हाला याचं उत्तर या मतदानातून दिल्याशिवाय राहणार नाही, याची सर्व खात्री आम्ही सर्व कार्यकर्त्यांना आहे. बाळासाहेब, तुम्ही चिंता करू नका. तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये एका पक्षात आले, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या परिवारामध्ये तुम्ही आलेले आहात. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याचे कारण नाही. भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकद हे सगळ्यात तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आपल्याला कुठे चिंता करायची नाही आहे. बोलायचं भरपूर काही आहे, पण उशीर झालेला आहे, त्यामुळे जास्त न बोलता मी आपल्याला विनंती करणार आहे, येत्या 2 तारखेला आपल्याला तिथं कमळ असेल त्या कमळावरती आपल्याला सर्व आपल्याला बटन लावायचे आहे आणि जिथे घड्याळ दिसेल त्या घड्याळावर आपण बटन लावायचे आहे. एवढंच मी आपण तुमची आपली प्रार्थना करतो. मोठ्या संख्येने आपण इथे सहभागी झाला आणि आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आपल्या जिल्ह्याचे नेते, माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री खासदार आदरणीय अजय गुजरात यांना विनंती करतो की आपण सभेला संबोधित करावं. डॉक्टर कराडजी.
आज तुळजापूर नगरपालिकेच्या नगर अध्यक्ष पदाचे लोकप्रिय उमेदवार डॉ दिनेश परदेशी व सर्व उमेदवार यांच्या प्रचारासाठी मुद्दाम म्हणून आपल्या विनंतीला मान देऊन आलेल्या प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा आमदार चित्राताई वाघ, संभाजीनगर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी खंबायते, या सभेसाठी उपस्थित असलेले संभाजीनगरचे माजी महापौर बापू घडामोडे.